नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. दिवसभर कामानिमित्त बाहेर होते, त्यामुळे संध्याकाळी घरी आल्यावर काय स्वयंपाक बनवायचा हे डोक्यात सुरू असतानाच पटकन आणि झटपट होईल अशी चायनीज मिक्स व्हेज बनवायचं हे डोक्यात आलं. पण घरामध्ये पातीचा कांदा नव्हता, तरीसुद्धा मी आज ही माझ्या पद्धतीने रेसिपी बनवली आहे, ती शेअर करत आहे. ही चायनीज व्हेज ग्रेव्ही बनवण्याकरता मी एक शिमला मिरची, एक गाजर आणि दोन पांढरे कांदे चौकोनी चिरून घेतलेले आहेत. तसेच पाच ते सहा बेबी कॉर्न होते ते सुद्धा चिरून घेतलेत आणि पंधरा लसणीच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्या आहेत आणि एक पेर आलं बारीक चिरून घेतलं आहे. पॅनमध्ये मी एक टेबलस्पून बटर आणि तेल घेतलेलं आहे. ते मेल्ट झाल्यावर त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेली लसूण आणि आलं घातलेलं आहे आणि हे एखाद दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. बेबीकॉर्न शिजायला थोडा वेळ लागतो म्हणून सर्वप्रथम मी ते घातलेले आहेत पॅनमध्ये आणि ते साधारण दोन एक मिनटं परतून घ्यायचे आहेत. बेबीकॉर्न परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी गाजर, कांदा आणि शिमला मिरची घातलेली आहे आणि ते सुद्धा साधारण दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहे. मस्त कलरफुल दिसत आहे बघा, छान. त्यानंतर याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि एक अर्धा चमचा मी याच्यामध्ये थोडीशी जाडसर अशी मिरपूड घातलेली आहे. आता हे परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यात मी एक tablespoon red green chilli sauce, tomato ketchup, अर्धा टेबलस्पून सोया सॉस, व्हिनेगर हे घातलेलं आहे. तसेच एक कपभर पाणी घातलेलं आहे आणि इथे एक टेबलस्पून मी कॉर्नफ्लॉवर घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते याच्यामध्ये घातलेलं आहे आणि आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर घातल्याने या ग्रेव्हीला दाटपणा येईल. सगळ्यात शेवटी मी याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे, कारण आधी सांगितल्याप्रमाणे कांद्याची पात नसल्याने मी ही कोथिंबीर घातलेली आहे. मस्त गरमागरम अशी आपली ही चायनीज मिक्स व्हेज तयार झालेली आहे. हे आता मी गार्लिक राईसबरोबर सर्व करत आहे. इथे मी झटपट होणारा गार्लिक राईस बनवलेला आहे आणि त्याच्याबरोबर ही चायनीज मिक्स व्हेज सर्व केलेली आहे.
मस्त गरमागरम चायनीज मिक्स व्हेज तयार झालेली आहे. घरात जर तुमच्या काही बेसिक भाज्या असतील आणि हे सगळ्या प्रकारचे सॉसेस असतील तर तुम्ही ही पटकन बनवू शकता. तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.